अवैध गर्भपात करणाऱ्या डॉक्टरच्या जालना एलसीबीने जळगावमधून आवळल्या मुसक्या. भोकरदन येथील अवैध गर्भपात प्रकरणात मागील पंचेचाळीस दिवसापासून फरार असलेला संशयित आरोपी डॉक्टर दिलीप सिंग राजपूत याला जळगाव जिल्ह्यातील जामनेर येथून स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ठोकल्या बेड्या. भोकरदन शहरातील गर्भपात प्रकरणातील मुख्य आरोपी डॉक्टर दिलीप राजपूत मागील पंचेचाळीस दिवसापासून पोलिसांना चकवत होता. फरार डॉक्टर यास जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जामनेर, जिल्हा जळगाव येथून बेड्या ठोकल्या असून त्यास न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने एकोणतीस ऑगस्टपर्यंत कोठडी सुनावली. दरम्यान आरोपीनं किती गर्भपात केले, त्याची विल्हेवाट कुठे लावली आहे आणि या प्रकरणात आणखी कोण सहभागी आहे याचा तपास एल सी बी करत असल्याची माहिती पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी दिली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक Yogesh Ubale, police head constable Samuel Kamble, Krishna Tange, Prashant Lokhande, Sagar Baviskar, Dheeraj Bhosale, Yogesh Shahane यांच्या पथकाने केली.
सात जुलैला सिव्हिल सर्जन जालना आणि पोलिसांचा जॉईंट पथकनी एका हॉस्पिटलवर छापा टाकून तिकडे गर्भपातचा प्रकार होतो असा उघड केला होता आणि P C P N D T कायद्या अनुषंगाने त्याच्यामध्ये गंभीर कलमाखाली गुन्हा दाखल केला होता. त्यामध्ये चार आरोपी अटक केले होते. त्यामध्ये नर्स, काही एजंट असा होता. पण मुख्य आरोपी जे डॉक्टर मुख्य आरोपी होता दिलीप सिंग राजपूत, तो त्या दिवशीपासून फरार होता. त्याच्यासाठी बरेच आम्ही टीम लावली होती, खासकर एल सी बीची टीम त्याच्यामध्ये मागचे पंचेचाळीस दिवसापासूनच मागे होती आणि लास्ट वीस पंचवीस दिवसापासून तर बाहेर मुक्काम करूनच शोध घेत होती. दोन तीन अशी वेळाळी थोड्याने चुकली टीम, म्हणजे ते जवळ येऊन पण सक्सेस नाही भेटली. पण शेवटी काल रात्री आरोपीला, मुख्य आरोपीला जा जळगावमधून जिल्ह्यामधून ताब्यामध्ये घेण्यामध्ये टीमला सक्सेस भेटलेली आहे. अगोदर त्या आरोपीची माननीय सेशन कोर्टामध्ये त्यांनी बेल, अँटिसिपेटरी बेल टाकली होती, ती पोलिसांनी व्यवस्थित से दिल्यामुळे रिजेक्ट करण्यात आलेली होती आणि तरी तो आरोपी पळण्याचा प्रयत्न करत होता. तर आता ते अटक करून सक्सेस भेटला आहे. आता ल नुकताच आता जस्ट मला माहिती प्राप्त झाली आहे की त्याला आम्ही चौदा दिवसाची पोलीस कस्टडीची मागणी केली होती. सात दिवसाची पोलीस कस्टडी एकोणतीस तारीखपर्यंतची कोर्टाने त्याला ग्रांट केली आहे. आता त्याच्यासोबत अजून कोण कोण इन्वॉल्ड होता, प्लस जो भ्रूण वगैरे त्यांनी गर्भपात केले आहे ते कुठे त्यांनी विल्हेवाट लावली, त्यातून किती पैसे कमावले, त्यांचा काय केला, ती सगळी चौकशी आता तो मुख्य आरोपी आम्हाला भेटल्यामुळे त्याला आता वेग येईल आणि त्याप्रमाणे आम्ही आता सगळी चौकशी करणार आहोत.